अतिपावसामुळे भाजीपाला पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी वर्ग हैराण, नुकसान भरपाई मिळण्याची मागणी. SANGLI च्या वाळवा शिराळा या तालुक्यात गेल्या 8 दिवसात पावसाची संततधार चालू होती. त्यामुळे नदीकाठावरील ऊस शेती, भात शेती तसेच भाजीपाला पिके पाण्याखाली गेली आहेत. तसेच सखल भागातील भाजीपाल्यावर पावसामुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने हातातोंडाला आलेली पिके गेल्याने बळीराजा हैराण झाला आहे. वाळवा तालुक्यातील येलूर येथील आनंदराव सदाशिव पाटील जाधव यांचे कोबीचे पीक हातातोंडाला आले होते. 15 दिवसात त्याचा बाजार चालू होणार होता. अतिपावसामुळे त्यांच्या कोबी पिकावर करपा आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पीक वाया गेलं. त्यामुळे त्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. सदर पिकाचे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी जाधव पाटील यांनी केली आहे.
माझे नाव आनंदराव सदाशिव पाटील, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. माझे येलूर गावामधील क्षेत्रामध्ये 2 एकर क्षेत्रामध्ये कोबीचे पीक घेतले आहे, पण सकल रानामध्ये असल्यामुळे सततच्या पावसाने करपा रोग पडल्यामुळे हातातोंडाला आलेले पीक गेलेले आहे, करपा रोगाने गेलेले आहे. तरी याचे शासनाकडून मला नुकसान भरपाई मिळावी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.